नवापूर तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूर्वपट्ट्यातील ढोरपाळा बर्डीपाडा आणि गडदानी गावाच्या वर डोंगराच्या पायथ्याशी असलेला लघु मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून गेलाय या धरणाच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होत असून सरपणी नदीला महापूर आलाय नवापूर तालुक्यातील बंधारे गावात असलेल्या सरपणी नदीचे पुराचे पाणी नदीकाठी असलेल्या आठ ते दहा घरांमध्ये पाणी शिरल्याने काहीचे जीवनावश्यक साहित्य वाहून गेले तर काही गावकरी रात्रीच्या काळोख अंधारात साहित्य बजाव कार्यात लागले होते तसेच महापूरमुळे अनेक शेतात पाणी वाहत असल्याने शेतातील उभ्या पिकांचे जीवनावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी अवालदिल झाला आहे विसरवाडी परिसरातील लघुमध्यम प्रकल्प मुसळधार पावसाने पूर्ण क्षमतेने भरले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊन सरपणी नदी दुथाडी भरून वाहत आहे बंधारे गावाला नवापूर तहसीलदार तलाठी मंडळ अधिकारी यांनी त्वरित भेट देऊन नुकसानग्रस्त घराचे व शेतातील पिकांचे पंचनामा करून शासकीय मदत मिळवून द्यावी अशी मागणी गावकरी करत आहेत कालपासून नवापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला असून रात्रीपासून महापुरा महापूर आपल्या सरपणी नदीला बंधारे गावामध्ये महापुरा महापूर आलेला आहे ही नदी चित्री गडदणी एवढं लांब होऊन ही नदी येते आणि ही नदी डायरेक्ट नेसू नदीला टच करते आणि त्याच्यामध्ये दोन फेऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे शेतीचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे माननीय तहसीलदार साहेब तलाठी सर्कल यांना मी विनंती करतो मी एक तालुका अध्यक्ष शबरीमाता भिल्ला आदिवासी विकासाचं महाराष्ट्र राज्य त्याच्यामुळे मी त्यांना सरकारला विनंती करतो की ताबोड ताबोडो पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी धन्यवाद